मराठा सेवा संघ शाखा जिल्हा परिषद शाखेच्या वतीने यशवंतराव सभागृहात शाहिराच्या मर्दानी शिवगीतांनी अंगावर शहारे आणले. पहाडी आवाजातील शिवगीतांनी सभागृह दणाणून गेले. जिल्हा परिषदेच्या सभागृहात स्वानंद टीचर्स म्युझिकल ग्रुप मोहोळ येथील रुपेश क्षीरसागर, किरण कुमारी गायकवाड, एकनाथ कुंभार, महेश मेहत्रे, परवेज शेख, राजाराम बाबर यांना शिवगीतांचा बहारदार कार्यक्रम केल्याबद्दल सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक अमोल जाधव, महिला बालविकास अधिकारी प्रसाद मिरकले, शिक्षणाधिकारी सुलभा वठारे, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले, समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी नवनाथ नरळे, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, कार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, मराठा सेवा संघटनेचे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, मराठा सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी. के. देशमुख, दत्ता मामा मुळे, मराठा सेवा संघाचे महानगर अध्यक्ष सूर्यकांत पाटील, उपाध्यक्ष सदाशिव पवार, जिल्हा परिषद संघटनेचे अध्यक्ष अविनाश गोडसे, अरुण क्षीरसागर, राजेश देशपांडे, YP. Kamble, Dinesh Bansode, Vivek Lingaraj, Girish Jadhav, Sameer Shaikh, Yogesh Habbu, Chandrakant Holkar उपस्थित होते. यावेळी स्वानंद टीचरच्या ग्रुपने शिवचरित्रावर वेगवेगळी गीते सादर करून स्फुल्लिंग चेतवले. सर्वांना भगवे फेटे बांधण्यात आल्याने वातावरण निर्मिती झाली. जय शिवाजी, जय भवानी अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. शिवरायांच्या पायाच्या नखाची धूळ देखील आपण नाही, त्यांचे कार्य अतुलनीय होते. शिवरायांनी मोठेपणासाठी कधी काम केले नाही. शिवरायांचे विचार आत्मसात करा, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाडे यांनी केले.
गुणांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, परोपकाराची या राशी उदंड घडती जयाशी, तयाचे गुण महत्वासी तुलना कैची. यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा, आचारशील विचारशील दानशील धर्मशील सर्वज्ञपणे सुशील सकळा ठाई, या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा करता. कित्येक दुष्ट संहारिले, कित्येकास धाक सुटले, कित्येकास आश्रय झाले शिवकल्याण राजा. तर मला वाटते की आपण लहानपणापासून प्रत्येक गोष्टीमध्ये शिवरायांचे सगळे धडे वाचतो, त्यांचं पूर्ण आयुष्य आपण आपल्या डोळ्याखालून बघतो, आचरण करतो, वाचतो. आणि आत्ताच काही दिवसापूर्वी जाणता राजा शिवगर्जना आपण बघितली, बरोबर आहे ना? म्हणजे इतक्या म्हणजे 500-600 वर्ष ज्यांच्या आयुष्यावरती नाटकं व्हावी, पुस्तकं लिहिली जावी, त्यांचा आदर्श असं कृत्य पण त्यांनी केलं.
उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चेतन वाघमारे, आदम मनसूर नाईक, सचिन चव्हाण, अनिल जगताप, सचिन साळुंखे, राम जगदाळे, अजित देशमुख, सचिन चौरे, सुधाकर माने देशमुख, नितीन चेतन भोसले, विशाल सुनीता भुसारे, अश्विनी सातपुते, अनुपमा पडवळे, ज्योत्स्ना साठे, भारती धुमाळ, सविता मिसाळ, अर्चना निराळी, अनिता तुपारे, छाया क्षीरसागर यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी केले. प्रास्ताविक मराठा सेवा संघाचे जिल्हा परिषद शाखेचे जिल्हाध्यक्ष अविनाश गोडसे यांनी मानले. आभार उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी मानले.